हा मंत्री जरी झाला असला तरी त्याच्या विरुद्धचा माझा लढा हा मी सुरूच ठेवणार आहे. न्याय देवतेवर मला पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळे येणाऱ्या दिवसात लढेंगे भी और जीतेंगे भी. जय हिंद, जय maharastra. संजय राठोड हा पूजा चव्हाणचा हत्यारा आहे, याच्यावर आम्ही ठाम आहोत. याच्यानंतर अतिशय दुर्दैवी आणि शर्मेची गोष्ट की बलात्काऱ्यांना वाचवण्यासाठी तीनही पक्षामधले आमदार कशा पद्धतीने त्यांची एकी संपूर्ण maharastra ने बघितली, म्हणजे हे अतिशय केविलवाणं दृश्य आहे. संजय राठोड हा हत्यारा आहे. मी पुन्हा एकदा सांगते, गुन्हेगाराला कुठलीही जात नसते. त्या बावीस वर्षाची मुलगी गेली आहे, तिच्याबद्दल सुद्धा संवेदनशीलता वाटली नाही. असली घाण, असली घाण maharastra राज्याच्या मंत्रिमंडळात नकोच.
मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की maharastra राज्याचा मंत्री म्हणून
महाराष्ट्रातली आपली भगिनी पूजा चव्हाण हिच्या मृत्यूला कारणीभूत असणारा माजी मंत्री संजय राठोड याचा पुन्हा एकदा मंत्रिमंडळात झालेला समावेश हा अत्यंत दुर्दैवी असा आहे. संजय राठोड हा मंत्री जरी झाला असला तरी त्याच्या विरुद्धचा माझा लढा हा मी सुरूच ठेवणार आहे. न्याय देवतेवर मला पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळे येणाऱ्या दिवसात लढेंगे भी और जीतेंगे भी. जय हिंद, जय maharastra. संजय राठोड हा पूजा चव्हाणचा हत्यारा आहे, याच्यावर आम्ही ठाम आहोत. याच्यानंतर अतिशय दुर्दैवी आणि शर्मेची गोष्ट की बलात्काऱ्यांना वाचवण्यासाठी तीनही पक्षामधले आमदार कशा पद्धतीने त्यांची एकी संपूर्ण maharastra ने बघितली, म्हणजे हे अतिशय केविलवाणं दृश्य आहे. संजय राठोड हा हत्यारा आहे. मी पुन्हा एकदा सांगते, गुन्हेगाराला कुठलीही जात नसते. त्या बावीस वर्षाची तिच्याबद्दल सुद्धा संवेदनशीलता वाटली नाही. असली घाण, असली घाण maharastra राज्याच्या मंत्रिमंडळात नकोच.
मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की maharastra राज्याचा मंत्री म्हणून.
महाराष्ट्रातली आपली भगिनी पूजा चव्हाण हिच्या मृत्यूला कारणीभूत असणारा माजी मंत्री संजय राठोड याचा पुन्हा एकदा मंत्रिमंडळात झालेला समावेश हा अत्यंत दुर्दैवी असा आहे. संजय राठोड हा मंत्री जरी झाला असला तरी त्याच्या विरुद्धचा माझा लढा हा मी सुरूच ठेवणार आहे. न्याय देवतेवर मला पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळे येणाऱ्या दिवसात लढेंगे भी और जीतेंगे भी.
जय हिंद, जय maharastra. संजय राठोड हा पूजा चव्हाणचा हत्यारा आहे, याच्यावर आम्ही ठाम आहोत. याच्यानंतर अतिशय दुर्दैवी आणि शर्मेची गोष्ट की बलात्काऱ्यांना वाचवण्यासाठी तीनही पक्षामधले आमदार कशा पद्धतीने त्यांची एकी संपूर्ण maharastra ने बघितली, म्हणजे हे अतिशय केविलवाणं दृश्य आहे. संजय राठोड हा हत्यारा आहे. मी पुन्हा एकदा सांगते, गुन्हेगाराला कुठलीही जात नसते. त्या बावीस वर्षाची मुलगी गेली आहे, तिच्याबद्दल सुद्धा संवेदनशीलता वाटली नाही. असली घाण, असली घाण maharastra राज्याच्या मंत्रिमंडळात नकोच.
मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की maharastra राज्याचा मंत्री म्हणून.